केस गळती, वातविकार, कंबरदुखी, मेनोपॉज, डिलिव्हरी झालेली असेल किंवा कॅल्शियमची कमी असेल, समस्या कोणतीही असू देत, उपाय मात्र एकच आहे, आजची recipe. कारण या recipe मध्ये वापरलेला प्रत्येक पदार्थ आहे ना स्वतःचं ऑइल रिलीज करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही रोज हा एक पदार्थ खाल तर या सगळ्या समस्यांपासून सुटका मिळेल. कारण यातलं सगळं जे ऑइल आहे ना ते तुमच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचेल आणि मग ह्या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला सुटका मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ किंवा ही recipe तुम्हाला फक्त सेव्हच करायची नाही किंवा बघायचीच नाही आहे, तर ट्रायसुद्धा करायची आहे. त्यामुळे सुरू करूया.
तर पाव किलो गहू घेतलेले आहेत. थोड्या थोड्याशा क्वांटिटीमध्ये हे गहू स्लो टू मीडियम गॅसवर मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत. गहू असे तडतड उड्या मारायला लागले ना की समजायचं गहू मस्त फुलून भाजलेले आहेत. आता काय करायचं, एका प्लेटमध्ये हे गहू पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर अर्धा किलो मी मूगडाळ घेतलेली आहे. आता ही मूगडाळसुद्धा स्लो टू मीडियम गॅसवर अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये मस्त खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्या आणि प्लेटमध्ये काढून थंड करा. अर्धा किलो मेथी घेतलेली आहे. आता ही मेथीसुद्धा अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता मेथीचे लाडू बऱ्याच जणांना कडू लागतात, पण या प्रकारे अगदी थोडी थोडी मेथी खमंग कुरकुरीत भाजून घेतली ना तर त्याचा कच्चेपणा पण निघून जातो आणि कडूपणा पण निघून जातो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करून बघा. हाताला अशी मस्त कुरकुरीत लागते मेथी. आता ही मेथी थंड करून घ्यायची. त्यानंतर पाव किलो सफेद तीळ, तीळसुद्धा अगदी तडतड उडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. पाव किलो हलीम घेतलेला आहे. हलीमसुद्धा अगदी बारीक गॅसवर मस्त फडफडून उडेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हलीम एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि मस्त थंड करून घ्यायचा आहे. सगळं साहित्य अगदी व्यवस्थित थंड करून घ्यायचं. पाव किलो अळशी घेतलेली आहे. आता ही अळशीसुद्धा आपल्याला स्लो टू मीडियम गॅसवर अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये मस्त खमंग आणि कुरकुरीत भाजून पूर्ण थंड करून घ्यायची आहे. शंभर ग्रॅम ओवा हा सुद्धा अगदी बारीक गॅसवर मस्त खमंग सुगंध सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आणि ओवासुद्धा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. पाव किलो घेतलेला आहे डिंक. डिंक हा थोड्या थोड्याशा क्वांटिटीमध्ये तेलामध्ये किंवा तुपामध्ये मस्त फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा सतत चमच्याने हलवत राहायचा डिंक, नाहीतर तो एकमेकाला चिकटला जातो. मस्त असा फुलेपर्यंत हा डिंक भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या. आता हा बघा, इतपत असा बोटावर चेपला ना की पटकन तुटला पाहिजे, इतपत असा कुरकुरीत डिंक भाजून घ्यायचा आहे आणि मग मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची आहे. सुकं खोबरं, आता तासन तास सुकं खोबरं किसणीवर किसायची गरज नाही. अर्धा किलो सुकं खोबरं बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडं थोडंसं हे पल्स मोडवर असं बारीक करून घ्यायचं. वाटतं की नाही किसणीवर किसलेलं. आणि मग त्यानंतर अगदी थोड्या थोड्याशा क्वांटिटीमध्ये हे सुकं खोबरंसुद्धा मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे.
सगळं खोबरं छान भाजून झालं की एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि हे खोबरंसुद्धा पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य थंड करून झालं की घरघंटी किंवा चक्कीवर दळून आणायची अजिबात गरज नाही. तर दोन मुठी गहू मिक्सरच्या भांड्यात घेतले आणि त्याचं पीठ तयार केलं. आता हे पीठ घरघंटी किंवा चक्कीसारखं अगदी मऊसूद होत नाही, किंचित रवाळसर होतं आणि आपल्याला लाडवाला अशाच पद्धतीचं पीठ लागतं. त्यामुळे गहू बारीक करून झाल्यानंतर यामध्ये मेथीसुद्धा बारीक करून घेतलेली आहे. असे दाणेदार लाडू होतात ना, अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तसंच मुगाची डाळसुद्धा मस्त अशी वाटून घेतलेली आहे. सगळं साहित्य किंचित रवाळ आहे, त्यामुळे लाडू आपले अप्रतिम होणार आहेत. सगळ्या साहित्यासाठी दोन किलो गूळ बारीक चिरून घेतला. आता हा गूळ पिठामध्ये मिक्स करण्याची सोपी पद्धत म्हणजे दोन चमचे गूळ मिक्सरच्या भांड्यात घेतलं, त्यामध्ये एक चमचा तयार केलेलं सुकं पीठ आणि मिक्सरचा एकच फेरा केला, मस्त गूळ पिठामध्ये एकजीव झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करून बघा. त्यानंतर बाकीचं साहित्यसुद्धा थंड करून मिक्सरमधून जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. अळशीसुद्धा जाडसर वाटलेली आहे. हलीम, ओवा आणि सफेद तीळ अगदी जाडसर असे वाटून घ्यायचे. म्हणजे काय होतं माहिती आहे, ह्याचे थोडे थोडेसे दाणे आपल्या दाताखाली राहतात आणि मग ते चावून चावून त्याच्यातलं जे ऑइल रिलीज होतं ते आपल्या शरीरामध्ये सगळं उतरलं जातं. आणि म्हणूनच आपण हे सगळं साहित्य चक्कीवरून किंवा घरघंटीवरून दळून न आणता मिक्सरमध्ये दळून आणलेलं आहे. त्यामुळे याचा सगळा नॅचरलपणा आपल्या शरीरामध्ये उतरणार आहे आणि सांगितलेल्या सगळ्या आजारांपासून आपल्याला सुटका मिळणार आहे. तसंच एक खोबरंसुद्धा मी बारीक केलं नाही, कारण खोबरंसुद्धा खाताना त्यातलं ऑइल जे आहे ते आपोआप रिलीज होईल आणि मग ते आपल्या शरीरामध्ये आपसूक उतरेल. सगळं साहित्य पिठामध्ये घालून घेतलेलं आहे, गूळसुद्धा घालून घेतलेला आहे. गूळसुद्धा बारीक करण्याची सोपी पद्धत तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. तर सगळं एकजीव करून झाल्यानंतर थोड्या थोड्याशा क्वांटिटीमध्ये एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कोमट असं तूप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तूप सगळ्या पिठामध्ये मिक्स करायचं. जसं आपण चपातीचं किंवा भाकरीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे तूप जे आहे या पिठामध्ये मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जसे तुम्हाला लहान मोठे लाडू हवेत तसे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे लाडू बनवताना तूप कडकडीत गरम नसावं, हलकं कोमट तूप आपण लाडवासाठी वापरू शकतो. आणि लाडू बघा काय मस्त रवाळ आणि दाणेदार झालेले आहेत की नाही, कारण यात कुठलंही साहित्य आपण घरघंटी किंवा चक्कीवरून दळून आणलेलं नाही. मिक्सरमध्ये दळल्यामुळे हे असं दाणेदार आणि जाडसर असं वाटलेलं आहे. त्यामुळे यातलं प्रत्येक साहित्य जे आहे ते खाताना मस्त दाताखाली आपसूक चावलं जाईल आणि त्याच्यातून हळूहळू त्यातलं जे तेल आहे ते रिलीज होऊन आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोचेल. त्यामुळे मेथीचे लाडू बनवताना ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करून बघा, तुम्हाला आवडेल. सांगितलेल्या सगळ्या पद्धतीने असे मेथीचे लाडू नक्की करून बघा. दाणेदार रवाळ खायला अप्रतिम चवीचे लागतात आणि अजिबात कडू होत नाहीत. त्यामुळे सगळ्या ट्रिक फॉलो करा आणि recipe नक्की ट्राय करा.
तर मग नक्की करून बघा आणि ह्या सगळ्या समस्यांपासून सुटका मिळवा. recipe कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशा छान recipe साठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे या छान recipe चं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया नवीन recipe सहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.